मी गेल्या महिन्यापासून मी फिरतो प्रभागात, प्रत्येक घरी होम टू होम मी फिरलो, कारण का डिक्लेअर नव्हतं आमचं अजून, तरीसुद्धा मी होम टू होम केले. आता डिक्लेअर झाल्यापासून आम्ही फिरायला इतकं चांगला स्कोप आहे आम्हाला काँग्रेसला. आणि युती झालंय की काँग्रेस मो आम्ही चौघंजण आहो, आम्हाला चौघांनाही प्रतिसाद लोकांचा चांगला आहे. बोलायचं म्हणजे आता आम्ही घेऊनच चाललो आहोत. आज सकाळी शांतीनगरचा आम्ही प्रभाग फेरी केलो, तिथनं मग बंद केलो दुपारी, मग चारला आपला कुचान नगर झोपडपट्टी ते सर्व फिरलो आम्ही, होम टू होम केलो. हा, सर्वेकडे आमचं चांगलं आहे वातावरण, तर काँग्रेसला चांगलं आहे सध्याला. अ, आम्ही ज्यावेळेस दोन हजार बारा ते दोन हजार सतराला मी मी नगरसेवक होतो, मधी आठ वर्ष गॅप पडलं. आता मतदाराकडे गेलो, आमच्या पक्ष पहिले मतदारच सांगते की बाबा पाच वर्ष झालं कोणचा मेंबर आमचं तोंड सुद्धा त्यांचं बघितलं नाही, बी जे पी लोकांचं एकदा बी प्रभागमध्ये आलं नाही. आता हे त्यांचं काय अडचण काय आहे, पाणी, गटर, लाईट काम, लाईट नाही इथं. त्यांना आम्ही हे बोलत निघाले की बाबा तुम्ही पहिले ते चार लोकांना तुम्ही निवडून दिले, त्यांना विचारलं नाही का? अहो विचारायचं म्हणतात त्यांना तोंडच बघितलं तर विचारायचं कुणाला आम्ही, त्यांची परिस्थिती विचारायचं कुणाला आम्ही.